हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातला सेमीफायनल एक सुटला. एक मध्ये एक गाडी बाद झाली, पाच गाड्यामध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय फायनल साठी मानकरी? काही क्षणाचा अतिशय सुंदर अशी लढत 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 शेवटच्या क्षणापर्यंत. सेमीफायनल एक चा निकाल. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी कुमारी आयशा इंडिशेट पाटील नेवरी मुंबई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कोणा सुंदर अशी गाडी. डावीला पाहिला शंभूबाजी ग्रुप खडक वाचला यांचा काशी पाहिला आणि उजवीला पाहिला
सुटला आणि दोन मध्ये गाडी बाद झाली. इकडे आता चार गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय चौदा पैकी एक जण गुलालाचा मानकरी. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला दचका आणि आड्याला जीव आहे. अतिशय सुंदर.
रणजितदादा पाटील, अभिजित पाटील विटेकरांचा जीवा पळाला नाही, सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा जीवा आणि त्याच्यासोबत पळाला. हॉटेल सोनाई गार्डन उरळी देवाची रमेश आपा भाडले यांचा चंदर पळाला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र. तीन सुटला आणि तीन मध्ये एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. चार गाड्यामध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. चार गाड्यामध्ये कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर.
गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि बापू सेठ आंबेकर वडकी पुणे यांचा बावीस अकरा सोन्या उजवीला पाहिला आणि डावीला पाहिला शिरोडेकरांचा संग्राम पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. गाडी फायनलला पात्र.
दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातला सेमीफायनल चार सुटला आणि चार मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय, कोण होतोय फायनलचा मानकरी? शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली. निकाल तास क्रमांक सहा मधून धावली गाडी गजानन महाराज प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती.
मध्ये सुंदर गाडी पळाली. अमोल वेता सुरली, सागर पवार वडवले आणि जिगरी ग्रुप अमरावती यांचा हरण्या आणि अमोल वेता, अमित वेता सुरली, सागर पवार वडवली, विका ड्रायव्हर कामतीकरांचा घरचा साज हरण्या आणि भैरव. सुंदर अशी गाडी पळवली. अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी गाडी फायनलला पात्र.
पाच सुटला, एक गाडी बाद झाली. कडेला उभं राहिले, गाडीवरती लक्ष द्या. एक नंबर तासात उभं राहिलेले, मागा गाडी पळती, गाडीवर लक्ष द्या. एक बाद, दोन बाद, तीन बाद. अतिशय सुंदर आणि जवा जवा एका झोट्यात तवा तवा गुलाल फिक्स. आणि याही मैदानात हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला तेजा ग्रुप गिरवी, ॲडव्होकेट वैभव कदम यांचा या ठिकाणी तेजा. पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर यांचा नाईन वन सिक्स वजीरपाल.
सातला सहा सुटला आणि सहा मध्ये एकूण सहा गाड्या आणि सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोणाच्या नसीबी गुलाल, कोणच्या मालकाच्या नसीबी गुलाल आहे. मुख्य बिचारी पळतात फक्त मालकाच्या नावासाठी. शेवटच्या क्षणी बाजी मारली का आड्याल सलगरे आणि पड्याल दाखले. बैलगाडी मालक स्टेजकडे या. सातव्या सीमेत निकाल दिलेले काशी आणि सोन्याचे बैलगाडी मालक स्टेजकडे चा निकाल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी किरण आडके सरपंच ग्रुप अनफळे मायने या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.
मार्किंग करून घ्या. सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल सात सुटला.
सात सुटला आणि सात मध्ये पाच गाड्यात लढत चालू आहे. हो एक नंबर तासातले नाहीत येणार माग, ऐकणार नाहीत. अतिशय सुंदर आणि परत एकदा निर्वाद वर्चस्व वर धावलेली गाडी विशाल बागल येरळवाडी यांचा घरचा साज हिंद केसरी काशानी सोन्या येरळवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. परवा चोराडच्या मैदानातला दोन नंबरचा मान पटकावलेला त्यातलाच हा एक काशी आजच्या या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला. सर.
चा फेरा सुटला. लढत झाली. निकाली पंच एकत्रित या लाईव्हच्या गाडीमध्ये आणि निकाल बघा. सातही गाडी या ठिकाणी सुंदर अशा धावल्या, परंतु निकाल हा निकाल असतो. त्यामध्ये एक नंबरचा मानकरी कोण आहे, सातव्या नंबरचा मानकरी कोण आहे हे पाहायला मिळणार आहे.